चार धावा. या चार धावच्या मदतीने धावसंख्या जाऊन पोहोचेल ती देवराळवाडी संघाचे छत्तीस. एक धाव. एक धावच्या मदतीने धावसंख्या जाऊन पोहोचेल ती सदोतीसच्या आकड्यावर. पाणी नर पाणी घेऊन जा पाणी.
आज याच ठिकाणी जिजाऊ संस्था महाराष्ट्र राज्यामधील मुरबाड तालुका संस्थेतील पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत, तरी त्यांचे कमिटीतर्फे सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत. तरी त्यांचा एक यथोचित मान सन्मान, त्यांचा छोटासा सत्कार होत आहे या ठिकाणी. तरी मी त्यांना विनंती करतो की त्यांनी या छोट्याशा सत्काराचा मान देऊ मान ठेवून सत्कार स्वीकारायचा आहे. सर्वप्रथम संस्थेचे अध्यक्ष दिनेश दळपे सर यांना मी विनंती करतो, यांचा सत्कार कृष्णा वाघ यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. खराब चेंडू, नो फ्री हिट या ठिकाणी.
आलेल्या सर्व मान्यवरांचा भैरवा चषक भास्कर नामदेव सोंगाळ स्मृती चषक दोन हजार तेवीस यांच्या वतीनं आलेल्या सगळे पाहुण्याचे हार्दिक अभिनंदन. निर्धाव चेंडू, धावसंख्या मात्र स्थिर एकोणचाळीस. आणि एक धावच्या मदतीने धावसंख्या जाऊन पोहोचेल ती चाळीस या आकड्यावर. दिनेश शहाजी दलपे, अध्यक्ष जिजाऊ संस्था संघटना मुरबाड यांच्या वतीने बंद पॉकेट त्यांचं देखील खूप खूप आभार. आणि उंचा मारलेला चेंडू चेंडू जायला सीमारेषेकडे चार धावा. या चार धावाच्या धावसंख्या जाऊन पोहोचेल ते चव्वेचाळीसच्या आकड्यावर. पुढील गोलंदाज असेल सोमनाथ. चार षटकामध्ये तब्बल चौवेचाळीस धावा बनवल्या देवराळवाडी संघानं आणि पाचवं षटक घेऊन येतात ते सोमनाथ. हलका जकड केले चेंडू, चेंडू जायला सीमारेषेकडे चार धावा. या चार धावाच्या मदतीने धावसंख्या जाऊन पोहोचेल ते अठ्ठेचाळीस.
पाहूया पुढील चेंडू. निर्धाव चेंडू, कुठल्या प्रकारची धाव नाही. धावसंख्या मात्र स्थिर अठ्ठेचाळीस. आणि या चार धावच्या मदतीने धावसंख्या जाऊन पोहोचेल ते बावन्न. एक धाव एक धावच्या मदतीने धावसंख्या जाऊन पोहोचेल ती त्रेपन्न. उंच मारलेला चेंडू, चेंडू असेल हवेत, झेल मात्र सुटतोय. एक धाव, दोन धाव नक्की पूर्ण. आणि या दोन धावच्या मदतीने धावसंख्या जाऊन पोहोचेल ती पंचावन्न.
हलकाच कट केले चेंडू, एक धाव पूर्ण, दुसरी धाव घेण्याच्या प्रयत्नात खराब क्षेत्ररक्षण. दोन धाव नक्की पूर्ण, तिसरी धाव घेण्याच्या प्रयत्नात रनआउट. आणि या दोन धावच्या मदतीने धावसंख्या जाऊन पोहोचेल ती देवराळवाडी अ संघाची सत्तावन्न. आणि विजयासाठी तीस चेंडूमध्ये अठ्ठावन्न धावांचे आव्हान गोरेगाव संघाला. मला वाटतं पहिल्या सुद्धा इनिंगमध्ये सत्तावन्न धावा बनवल्या होत्या.
आणि खेळाडू कक्षामधून प्रत्येक खेळाडूने जायचं आहे, अन्यथा दोन रनाची पेनल्टी दिली जाईल. दोन रनाची पेनल्टी मिळाली ते देवराळवाडी संघाला. हा पहिला चेंडू पाहूया, स्ट्राईकला असतील आणि उंच मारलेला चेंडू, चेंडू जाईल सीमारेषेकडे. वन बाउन्स टू बाउन्स चौकार. प्रकाश यांच्या बॅटच्या पट्ट्यामधून निघालेला हा खणखणीत चौकार. या चार धावच्या मदतीने संघाचं अकाउंट ओपन होत आहे. यानंतरचा होणारा सामना असेल जय गावदेवी नानकसवाडी, विपक्षी टीम असेल सिंगापूर इलेव्हन नंबर तीन. दोन्ही संघाचे कर्णधार कॉमेंट बॉक्स मध्ये यायचंय टॉस साठी. उंचा मारलेला चेंडू आणि जलबाद. पहिला धक्का प्रकाश यांच्या रूपानं. धावसंख्या मात्र स्थिर एक बाद चार.
आणि पेनल्टीचे दोन धावा, एकूण धावसंख्या झालेली ती सहा. नंतर हा चालेल. आणि पुढील फलंदाज असेल सोमनाथ. प्रकाशला मात्र परतावं लागेल. पहिला धक्का गोरेगाव संघाला प्रकाश यांच्या रूपानं. पुढील चेंडू खराब चेंडू, अतिरिक्त धावसंख्येत एक भर. धावसंख्येत जाऊन पोहोचले ती पाच या आकड्यावर. मात्र पाच धावा खर्च करता असताना दोन विकेट गमावले. आणि लेग साईडच्या दिशेने टोलवलेले चेंडू चेंडू जाईल सीमारेषेकडे. या चार धावाच्या मदतीने धावसंख्या जाऊन पोहोचेल ते नऊ या आकड्यावर. यानंतरचा होणारा सामना असेल जय गावदेवी गावदेव नानकसवाडी, विपक्षी टीम असेल सिंगापूर इलेव्हन नंबर तीन. टोचूनसाठी यायचं आहे दोन्ही कर्णधाराने. धावसंख्या नऊ आणि हलकासा कट केला चेंडू, कुठल्या प्रकारची धाव नाही. धावसंख्या मात्र स्थिर दोन बाद नऊ. पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या गोरेगाव संघाची दोन बाद नऊ. आणि नानकसवाडी संघाला क्षेत्ररक्षणासाठी आमंत्रित केलेलं आहे.
वैयक्तिक पहिला आणि सांघिक दुसरे षटक घेऊन येतील ते महेश आणि महेशला सामोरे जातील ते जय. धावसंख्या मात्र दोन गडी बाद अकरा. आणि हलकाच कट केला चेंडू, खराब क्षेत्ररक्षण, एक धाव नक्की पूर्ण, दुसरी धाव घेण्याच्या प्रयत्नात दुसरे सुद्धा पूर्ण. या दोन धावच्या मदतीने गोरेगाव संघाची धावसंख्या जाऊन पोहोचले ती तेरा या आकड्यावर. खराब चेंडू, अतिरिक्त धावसंख्येत एक बार, धावसंख्या जाऊन पोहोचेल ते चौदा. आणि पुढचा चेंडू असेल फ्री चेंडू जयसाठी आणि त्या फ्री हिटचा काही फायदा घेतात का जय? आणि हलकाच कट केलं चेंडू, एक धाव पूर्ण, दुसरी धाव घेण्याच्या प्रयत्नात आणि एक धाव, या एक धावच्या मदतीने गोरेगाव संघाची धावसंख्या दोन बाद पंधरा. उंचाव मारलेला चेंडू, चेंडू जाईल सीमारेषेकडे, मिळतील सहा धावा. या सहा धावाच्या मदतीने धावसंख्या जाऊन पोहोचेल ती एकवीस. नरेशांच्या बॅटच्या पट्ट्यामधून निघालेला हा खणखणीत षटकार. धावसंख्या मात्र एकवीस, दोन गडी एकवीस. पाहूया पुढील चेंडू महेश यांचा आणि उंचा मारले चेंडू, चेंडू असेल हवेत, पुन्हा एकदा झेल सुटतो, एक धाव पूर्ण. आणि या एक धावच्या मदतीने धावसंख्या जाऊन पोहोचेल ते बावीस या आकड्यावर, दोन गडी बाद बावीस. आता मात्र स्ट्रायकिंग ते असतील जय, जयला समोर जातील ते महेश.
आणि हलकासा कट केला चेंडू, चेंडू झाले सीमारेषेकडे मिळतील चार धावा या जयच्या बॅटच्या पट्ट्यामधनं. आणि या चार धावच्या मदतीने धावसंख्या जाऊन पोहोचेल ते जय हनुमान गोरेगाव संघाची सव्वीस या आकड्यावर. निर्धाव चेंडू, पंचांचा सिग्नल येतोय षटक समाप्तीचा. आणि या दोन षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या गोरेगाव संघाची दोन गडी बाद सव्वीस. अजून अठरा चेंडूमध्ये बत्तीस धावांची गरज असताना गोरेगाव टीमला अठरा चेंडू बत्तीस धावा. वैयक्तिक पहिला आणि सांघिक तिसरे षटक घेऊन येतील ते, सॉरी वैयक्तिक दुसरे षटक घेऊन येतील ते बारको. वैयक्तिक दुसरं आणि सांघिक तिसरं बारको. पाहूया पुन्हा एकदा निर्धाव चेंडू, धावसंख्या मात्र स्थिर दोन बाद सव्वीस. पाहूया बारको यांचा पुढचा चेंडू नरेशसाठी. ग्राउंड शॉट लगतचा टोलवले चेंडू, एक धाव पूर्ण दुसरी धाव घेण्याच्या प्रयत्नात एक धाव, या एक धावच्या मदतीने धावसंख्या जाऊन पोहोचेल ते सत्तावीस या आकड्यावर. आता मात्र स्ट्राईकला असतील ते जय.
ओपनरचा फलंदाज असेल जय. आणि उंच मारले चेंडू, चेंडू जाईल समोर गडे मिळतील सहा धावा जय यांच्या बॅटच्या पट्ट्यामधनं. आणि या सहा धावाच्या मदतीने धावसंख्या जाऊन पोहोचेल ती गोरेगाव संघाची तेहतीस. त्यासाठी पंधरा चेंडू आणि पंचवीस धावा.